मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रतीक शेठ बोरकर. प्रतीक शेठ, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे? पुन्हा एकदा चंदर आणि फायरनं एक नंबरचा मान पटकावलेला आहे. परवा दिवशी झालेल्या गुळुंच्याच्या मैदानात एक नंबर केला होता. आता त्यानंतर पुन्हा एकदा एकत्र पळून त्यांनी एक नंबर केला आहे.
परवा दिवशी एक नंबर केला होता. आमचं त्याच मैदानात ठरलं होतं की पुढच्या मैदानात हीच गाडी आणायची आणि बैलांनी तेच परत एकदा साध्य करून दाखवलं की एकच नंबर करून दाखवला परत.
परत तोच पायरा करण्यामागचा उद्देश काय?
गाडी चांगली पद्धतीने पळते आणि <clears throat> नरमादी गाडी पळते, गाडीला बी स्पीड लागते, त्याच्यामुळे आम्ही काय पायऱ्या केलाच नाही.
बरं, चंदरच्या ह्या सगळ्या यशामागं फार मोठा संघर्ष आहे, त्याच्याविषयी काय सांगा?
संघर्ष लय मोठा आहे.
हां.
आता <clears throat> सगळ्या पोरांची मालकाची जिद्द आहे, कष्ट आहे बऱ्यापैकी सगळ्यांचेच.
हां, सगळ्यांचेच आहेत.
हा,
आज गाडी कुणी चालवली?
नागुडाईवर येवलेवाडीकडे.
सुट्टी मेकर कोण कोण होतं?
सुट्टी मेकर गणेश चव्हाण आहे आपला, रफिक मुलांनी आहे, सोयब खान होता,
हं, हं, हं. अजून कोण होतं?
बाबू लवटे मोरगावचे आणि <clears throat> याचा रफिक मुलांनी तोंडवलीचं नाही का.
बर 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 बर
आपली गाडी खाली गेली ना बऱ्यापैकी सगळी आपल्या गाडीपाशीच असतात.
बर. त्याचबरोबर आज जे सेमीफायनल झाला त्या सेमीफायनलच्या लढतीविषयी काय सांगाल?
नाही, लढतीचा विषय काय नाही, सगळ्या मैदानातला टॉपचा सेमी होता, कुठलाच बैल हलका नव्हता, पण बैलांनी सिद्ध करून दाखवलं आज मी काय कुठं कमी नाही आणि सगळीच बैल पळणारी आहे.
हं, हं, हं.
असं काही नाही की आज आम्ही एक नंबर केला आहे, उद्या पुन्हा एकदा संघर्षाचे हे बैलगाडी क्षेत्र आहे.
हां हां. आणि विशेष म्हणजे आता बघतोय आपण ठिकठिकाणी निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. शो आजचा जो आनंद आहे, पुन्हा एकदा एक नंबर करायचा, हे निवडणुकीत एखादं पदाचं निवडून येणं त्याच्यापेक्षा मोठा आनंद आहे का?
निवडणुकीचं काय <clears throat> त्या भागापुरतं आणि मर्यादेपुरतं फक्त नाव असतं.
हां
बैलांनी अख्ख्या महाराष्ट्रभर मालकाचं नाव केलं, त्याच्याबद्दल काय विषयच नाही.
हां हं,
पद काय तेवढ्या भागापुरतंच असतं.
हं,
बैल आज कुठं बी मालकाने जाऊ द्या महाराष्ट्रात, चंद्रचा मालक म्हणूनच ओळखणारी.
हं. बरोबर आहे.
आता काय होतंय, दावणीची दोन्ही बैल सध्या फॉर्म मध्ये, सायको पण गुलाल करतोय, चंदर पण गुलाल करतोय, काय तो काय आनंद आहे?
नाही, आमचा एक पहिला सायको पळत होता, त्यांनी बी बऱ्यापैकी आमचं नाव केलं होतं.
हं,
त्याच्या पाठोपाठच आम्ही एक वासरू घेतलं कवठे महाकाळवरून, तयार केलं.
हं,
आज चांगल्या पद्धतीने पळत आहे. बैलांनी बी बैल घेतल्यापासून एक <clears throat> 6-7 महिने चांगले गुलाल केले. एक 6-7 महिने आजार होता थोडा, मागच्या पायाचा थोडा प्रॉब्लेम होता, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
हं,
बैलांनी परत एकदा सिद्ध करून दाखवलं मी आहे.
काय झालेलं एक्झॅक्टली ते सांगा प्रेक्षकांना.
नाही काय झालं तर कुठल्या तरी मैदानात त्याला थोडंफार खालून दगड बिगड लागला असेल, ते जरा कळलंच नव्हतं नक्कीच्या मध्ये.
हं,
ते जरा थोडा उपाय केला. आमचे सासवडचे आप्पा आहे, त्यांच्या ह्याने के औषधाने व्यवस्थित झाला बैल.
त्याच्याबद्दल काही विषयच नाही आता बैलाचा.
ते काय झालंय, तुमचं सेमीफायनल पळून आलं की सोशल मीडियावरची चुकीची चर्चा, काही चुकीच्या बाईट पडलेल्या आहेत, त्याच्याविषयी काय सांगताल?
नाही नाही, चुकीची बाईट टाकणाऱ्यांनी अशा चुकीच्या बाईट टाकूच नाही. सगळे पूर्णपणे माहिती घेऊन व्यवस्थितरित्या काय झालंय काय नाही.
हं.
काय होतं, <clears throat> तुमच्या प्रसिद्धीसाठी मालकांच्या कुठंतरी नावाची काय बदनामी होती आणि ती झाली नाही पाहिजे.
हं.
प्रत्येक यूट्यूबरनी आपण काम करतोय व्यवस्थितरित्या काहीतरी लोकांना चांगलं दाखवलं पाहिजे, वाईट दाखवलं नाही पाहिजे.
हं. बरोबर आहे.
तुमचं नाव होतंय तसं आमचं बी नाव होणार आहे.
हं.
तुम्हीच व्यवस्थित सगळं दाखवलं तरच तुमचं नाव होणार आहे.
बरं, चुकीची माहिती.
चुकीच्या पद्धतीने माहिती दाखवून ते नाव काय 4 दिवसापुरतं असतं, पण कायमस्वरूपी नसतं ते.
जो सेमी झाला ते सगळे आपलीच माणसं होती, मैत्रीपूर्ण लढत झाली.
सगळी बैल आपलीच होती, कुठलाच बैला विषय नाही. आणि आम्ही कधीच गर्व करत नाही.
हं.
हे बैलगाडी क्षेत्र आहे, इथं गर्व करून चालत नाही.
हं. हं, हं. आणि त्याच्याबरोबर काय सांगाल विशेष म्हणजे आणि विशेष म्हणजे आज बक्षिसामध्ये गदा देण्यात आली, गदा पण आगळी वेगळी आणि ढाल न देता त्यांनी गदेला प्राधान्य दिले, काय सांगाल? गदा दाखवा एकदा प्रेक्षकांना.
ते मानाची गादा दिले एक नंबरला त्यांनी आणि गादा बी वेगळी दिले, त्याच्यातच लय आनंद आहे आमचा आज.
हां हां हां, आणि जड पण आहे वजनाला.
लय म्हणजे वजन आहे बघ गदेला चांगलं.
बरं बरं, चांग
आज एक नंबर केल्यानंतर त्या चंद्रच्या डोक्याला फेटा पण बांधलेला आहे तो.
नाही नाही, मैदान एकदम पारदर्शक रितसर आणि <clears throat> कुठलीच पद्धतीचं चुकीचं नाही, काय नाही. मान सन्मान, ड्रायव्हरांचा सन्मान, सुट्टी मेकरचा सन्मान, क्वार्टर फायनल आणि बऱ्यापैकी म्हणजे प्रत्येक बैलगाडी क्षेत्रातला जो घटक आहे ना त्यांना सगळ्यांना त्यांनी मान दिलाय. बैला सकट सगळ्यांना फेटा हार, म्हणजे मैदान एवढं एवढं भारी केलंय ना त्यांनी. म्हणजे ना आम्ही एक नंबर केलाय म्हणून सांगत नाही, अख्ख्या <clears throat> तालुक्यात सगळ्या एक नंबर मैदान केले आज.
आप्पा काय सांगाल, आनंदाचा क्षण आहे आणि आज सर्व मुलांची मेहनत आज कामी आली.
नमस्ते, रमेश अप्पा वाडळे.
सर्व प्रेक्षकांना महाराष्ट्राला माहितीच.
हां हां, आनंद म्हणजे सगळ्या टीम हे तर आनंद आहे.
बरोबर.
हे टीमचं म्हणजे अभिनंदन केलं पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे ड्रायव्हर, सुट्टी मेकर ह्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की ड्रायव्हरनी गाड्या एवढी हे केलं म्हणून आपलं आज हे झालं.
हं. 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 जॉकी कोण होता आज गाडीवर?
आज नागो ड्रायव्हर होता.
नागू
गटाला, सेमीला, ह्याला?
एवढे म्हणजे गटाला बी तोच होता, सेमीला बी तोच होता आणि फायनलला बी तोच होता.
बर.
प्रत्येक वेळी चंद्रच्या गाडीवरती नागू ड्रायव्हरच असतो.
नागो ड्रायव्हर बी आणतो आणि आमचा
बबलू ड्रायव्हर बसले
बबलू ड्रायव्हर आणि मुश्रीफ ड्रायव्हर.
मुश्रीफ.
हां.
बर, म्हणजे असं
म्हणजे हां, म्हणजे कुठं काय अडचण आली तर पण जास्त आमची नागो ड्रायव्हरनेच गाडी आणलेली आणि नागो ड्रायव्हरनेच उजेडात आणली सगळं.
असं काय नाही, जसं मैदान असेल तसं व्यवस्थित. आता काय नागोनीच आम्हाला जसं गोलाला उजेडात आणले.
आप्पा काय आनंद सांगताल? गुळुंच्याच्या मैदानात तुम्ही नव्हता, बैलगाडी शर्यत क्षेत्रात देव माणूस म्हणून ज्यांना संबोधलं जातं ते म्हणजे नितीन आबा शेवाळे यांनी तुमच्या वतीने बाईट दिली होती.
हां,
त्यावेळेस ते म्हणले होते की हा बैल बसला काय आणि माझा बैल बसला काय एकच आहे आणि माझा जीव की प्राण रमेश आप्पा बाडळे.
आबा म्हणजे आमचे गुरु आहे.
हं.
आबा झाले आमचे, दत्ता पैलवान झाले, चंद्रकांत मोडक झाले, हे आमचे गुरु आहेत.
हं. हं.
हे म्हणजे ह्यांच्यामुळं आपलं बैलगाडी क्षेत्रात आलेलो आहे.
हं.
आणि ह्या क्षेत्रातून आपण म्हणजे नाही का, आणि आबांचा विषय म्हणजे लय वेगळा आहे की माझ्यावर त्यांचं लय प्रेम आहे.
हं.
म्हणजे त्यांची आबांची गाडी लागली तरी म्हणजे मी ते गाडी वाचतो आणि मला तो आनंद होतो की आबांची गाडी लागली तरी तो माझा बैल आहे, असा विषय होतो.
आप्पा, किती दिवसानंतर आज प्रथम क्रमांक झाला चंदरचा?
म्हणजे आता 8 दिवसापूर्वी एकदा झाला
8 दिवसापूर्वी.
अच्छा.
आणि आता एक.
बरं, आता आपण वळूयात बैलगाडी शर्यत क्षेत्रातले चाणक्य म्हणून ज्यांना संबोधलं जातं ते म्हणजे विजयभाऊ काळेत. विजयभाऊ नमस्ते. विजयभाऊ, काय सांगाल आजच्या मैदानाच्या विषयी आणि या जोडीच्या विषयी काय सांगाल?
एक मिनिट.
Okay, roll.
आजचे ते हर्षभाऊ केसरी मैदान जे भरवलं त्याचं आयोजन होतं तानाजी निंबाळकर उर्फ बाबा निंबाळकर आम्ही संबोधलं जातो आणि नितीन काटकर व त्यांची टीम. खूप मैदान जसं संघटनेच्या नियमानं पारदर्शक व्हावं त्या पद्धतीने त्यांनी अतिशय आणि मगाशी ज्यांनी सांगितल्या पद्धतीने सगळ्या घटकांना त्यांनी वाव दिला. सुट्टी मेकर असेल, मग फायनलचे बक्षीस असतील, क्वार्टर सेमी असतील, अतिशय चांगलं आणि पारदर्शक मैदान केलं. <clears throat> त्याचबरोबर आजचा जे गाडीचं एक नंबरचं मानकरी झालं त्यात आम्ही त्यांच्या विजयात सहभागी आहोत. तुम्ही आत्ताच म्हणल्याप्रमाणे परवा आप्पा आजारी होतं, मागल्या 8 दिवसात ह्याच जोडीनं एक नंबर केलं आणि अतिशय फुल स्पीडनं गाडी पळाली, म्हणजे ज्याला जुळून गाडी म्हणते ती नरमादीच गाडी पळते त्या पद्धतीने ती गाडी पळाली. मग आबा नाना होतं त्या दिवशी, यांचे बंधू, मग नाना बरोबर आबा होतं, तरी इकडं फायनलला सेमीला फायनलला गाडी गेली की आम्ही आप्पांना फोन करतो, आप्पा त्या दिवशी आजारी होता, याला म्हणलं तुम्ही इकडे या. तर म्हणजे त्यांच्या गुलाला तर आम्ही सगळे सहभाग. आज नाना नाहीत, आज आप्पा आहेत आणि त्यांची टीम आहे.
बरोबर.
खरोखरच आनंद होतो, कारण गाडी ज्यावेळेला मध्ये लागली ना आणि लागणार ही आपांची गॅरंटी आणि टीमची गॅरंटी होतं. गाडी एवढी पळाली की त्या दिवशीच गाडीची गती बघितल्या, गाडी नरमध्येच पळते, एक खालनं पळाला एक पुढं ओढतोय.
आणि फायर कसा आहे पळायला?
<laughs> चांगलंच आहे.
चांगला. हां,
नाही ते दोन्हीची गाडीच पळते, मग त्यांची सुट्टी मेकर असेल काय सगळ्याचं एक जीवानं करून आपलं पळवते, ड्रायव्हर असेल समजा.
असेच पैरे टिकून ठेवल्यानंतर कायम गुलाल भेटतो.
हो नाही गाडी पळणार, ही गाडी मोठ्या बॅट्यात पळणार, कारण आतापर्यंत झालेलं 50च्या वरच गट आहेत, तर गाडी टिकून पळ. माझी ह्यांना एकच विनंती आहे की कुणाच ही गाडी पळते तोपर्यंत गाडी तुम्ही पळवा.
बरोबर, कारण गुळूंच्या मैदानात पण भरपूर गट झाले होते, 60+ गट होते, त्यानंतर इथं पण 50+ गट झाले.
हो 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 हो
म्हणजे एवढ्या मोठ्या गाड्यांमध्ये, एवढ्या मोठ्या गाड्यांच्या संख्येमध्ये एक नंबर करणं खूपच पळते.
गाडी खूपच पळते आणि गाडी नर्मदेत पळते जोट्याला जोटं लागून. आम्ही सोडायला होतो
म्हणजे भविष्यातले जे हिंद केसरी मैदान आहेत दोन,
त्या मैदानात गाडी काय काय ते कामात करेल.
काहीतरी कमाल करेल.
जे सुंदर भारतची गाडी पळत होती ना तशी गाडी हे
हां,
हो हो हो.
होती.
बरं, आज तुम्हाला आठवण झाली सुंदर भारतची, जुना काळ आठवला आणि आज त्याच्याच म्हणजे त्या देवाच्याच सीमेत तुम्ही होता.
काय हां हां हो नाही नाही ते सगळे
बरोबर.
सगळी बैल आमचीच आहे.
ते काय आता आपण सगळे समजा आता तात्या आपण सगळे म्हणजे टीम एकच.
सगळे सगळे ते बैल म्हणजे आता ते तात्या म्हणजे माझा मेवणा आहे
<laughs>
हां हां
आणि बकासूर म्हणजे ते देव आहे.
हां,
आणि जे काय टॉपची बैल होती ती सगळी म्हणजे नदी आपलं हे तिथं आपल्याला काय नाही कॉम्प्रोमाइज, म्हणजे आपलं काय आपलं
नशिबाचा खेळ आहे समजा.
नशिबात त्यांचा आशीर्वादच म्हणा.
आपलं नशीब होतं. हा
त्यांचाच आशीर्वाद.
हो हो.
काय
बरोबर, चालतंय, तुमचा अभिनंदन.
आप्पा, अजून एक प्रश्न विचारतो. विशेष म्हणजे ही गाडी तुम्ही फेरा टाकलेला या गाडीचं म्हणजे ह्या मैदानापूर्वी.
आम्ही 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 गाडी ही पहिला ज्या टायमाला गाडी आम्ही तिकडं बी एक नंबर केला, पहिलं फेरं टाकले, त्याच्यानंतरच गाडी आम्ही इथं आणली आणि परत ह्या मैदानाला यायच्या आधी बी आम्ही फेरे टाकले, तेव्हाच गाडी आणली इथं.
बर.
आणि त्याचा मालक आहे ना, मालक लय देव माणूस आहे, फायरचा मालक आहे ना, तो खरंच देव माणूस आहे.
फक्त <clears throat> नागू ड्रायव्हरनी एका फोनवर पायऱ्या झालता
आणि
हं.
की रात्री 9 वाजता फोन केलता की आपल्याला उद्या फेरं काढायचं.
हं.
आमची थोडी गडबड चालू होती एखादी, फक्त त्याला म्हणलं ये घेऊन बैल, मी सकाळी येतो बैल.
हं. हं.
फेऱ्याला एवढी गाडी पाहिली त्या पहिल्या फेऱ्याला, त्याच्यानंतर परवा दिवशी दोन दिवसापूर्वी एक फेरा काढला.
हं.
ज्या मैदानात गती होती त्याच्यापेक्षा फेऱ्याला डबल गती लागली होती.
डबल घेतला.
आप्पा, एक टीमच आभार कसे मानाल, कारण टीम आहे तर सगळे.
टीम आहे का ना, टीम म्हणजे माझ्या ड्रायव्हरपासून, माझ्या सुट्टी मेकरपासून, म्हणजे आमचा नागू आसन, रफिक आसन, गणेश आसन, बाबू मोरगावचा आसन, म्हणजे बाकीचे माझी सगळी जी काय आसन सगळी टीम म्हणजे ह्या बैलावर जीव करणारी आहे. मी जेवढं लक्ष देत नाही तेवढं म्हणजे आमचा बाबू आसन सगळे सगळे म्हणजे पूर्ण त्याच्यावर लक्ष असतं त्याचं.
हे सगळं श्रेय टीमचं आहे आणि ह्या जोडीचं आहे.
हा टीमचं आहे, ह्या जोडीचं आहे.
चालतंय, अभिनंदन तुमचं.
काय
असंच कायम आप्पा गुलालात राहा आणि पुन्हा एकदा एक नंबरची मुलाखत घेण्याची अजून एकदा भरपूर वेळा संधी मिळावी.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
अरविंद सोपान भोसले, हडपसर मगरपट्टा सिटी.
गाव? बर, काय सांगाल आज तुमच्या फायरनं पुन्हा एकदा चंदरबरोबर पळून एक नंबर केलाय, कसा आनंद आहे दादा?
कसा आनंद म्हणजे फार गगनाला मिळाला माझा.
बर बर, भैया आनंद कसा आहे आजचा?
ना, आनंद खूप चांगला आहे.
हा. आणि
आणि एक प्रकारे एवढ्या मोठ्या मैदानात एक नंबर करणं सोपं नव्हे आणि बैलांना
नाही, खूप आम्ही संघर्ष सोसला या नादात.
तुला कष्ट आहे आमचा शरीर.
बर बर
2 वर्ष झालं आम्हाला गुलाल नव्हता.
हां
ते नागू ड्रायव्हरमुळे आणि शोएबमुळे आज जे आहे ते सिद्ध झालं.
बर बर आज
गाडी चांगली पळाली. सेमीला जो सहावा सेमी होता तोच आमचा फायनल फायनल असल्या का सेमी होता, म्हणजे सेमी टाचका होता.
बर बर बर
मग त्यातच आम्ही एक नंबर केल्यागत होतो, सिद्ध झालं.
मैत्रीपूर्ण लढत झाली का सेमी?
मैत्री सगळी बैल जी
हो, उलट आमची इच्छा आहे आम्ही बकासूर बरोबर एकदा तरी पळल.
बरं ऐक ना,
हां हां
सगळ्यातली मोठी टॉपची बैल आहेत. मांगड्याचा त्यांचा सुंदर पण चांगला आहे. सगळ्या गाड्या चांगल्या आहेत, सगळे आपल्या ह्याच्यातलीच बैल आहेत.
बर, सगळे मैत्रीपूर्ण लढत.
सगळी मैत्रीपूर्व लढत झालेली आहे.
हो,
बरं बरं, काय सांगाल आजच्या मैदान कशा पद्धतीने पार पडलं?
मैदान पण चांगलं पार पड.
नाही, चांगल्या पद्धतीनं पार पडलंय.
बर बर
त्याचा का राजवीर तुषार शेठ भोसले ती पण येतात आता. त्या तुम्हाला मोहनच करणार होतो मी त्याला मैदान होतं
थोरला मुलगा आहे.
बर बर बर, नायकोबाल तिकडं.
नायकोबाला.
हा,
हा, नायकोबाच्या तिथं
बरं, आनंद कसा आहे आजचा?
ना, आनंद चांगला आहे.
भरपूर.
चालतंय.
कुणाला समर्पित कराल विजयात?
विजय
शंकर हडपसर.
शंकरला आमच्या.
शंकर पहिला पूर्वीचा
हा,
हा.
तुमचा पळत होता.
भरपूर बैल पळत होता, फक्त बंदीच्या काळात जास्त गावला.
गरीब गरीब.
हां.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.